Kesari News मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. बघूया अर्धापूर तालुक्यातील पारडी येथे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे ज्येष्ठ कार्यकर्ते किशनरावजी कदम माजी मुख्यमंत्री उद्धवरावजी ठाकरे यांच्यासोबत संवाद साधताना. पुढील बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला like, share, subscribe, bell आयकॉनला दाबा आणि कमेंट करायला विसरू नका. अर्धापूर, महाराष्ट्र.
साधण्यात आलेलं आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटना जिल्हा नांदेडच्या वतीनं आणि आपल्या सर्वांच्या वतीनं मी साहेबांचं पहिल्यांदा मनापासून स्वागत करतो. साहेब, बऱ्यापैकी तुम्हाला या भागातले विषय लक्षात आले, पण विम्याचे 3 ट्रिगर काढल्यामुळे शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळाली नाही. एक सरकार सातबारा कोरा कोरा कोरा, अजून काही कोरा नाही. अशा परिस्थितीमध्ये तुम्हीच ते काम करू शकता साहेब. आणि महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना तुमच्याकडून अपेक्षा आहे, कारण पहिल्यांदा तुम्हीच कर्जमाफी मुख्यमंत्री झाल्यानंतर दिली होती, हे आम्ही विसरलो नाही. खताचे भाव 460 DAP आता 2000 वर गेले.
अजून 300 रुपये वाढले साहेब.
आता परवा 300 रुपये वाढले. आता विम्या
एक सांगा, आपण लोकसभेच्या वेळेला एक मुद्दा लावला होता की आपलं केंद्रात सरकार आलं तर शेतीविषयक जेवढी अवजार असतील किंवा काही बियाणं असेल तर त्याच्यावरती GST काढू, बरोबर? तेव्हा खतावरती 18% होता, आता त्यांनी कमी केलं. आता या विषयाची GST आहे, काढलाय की कमी केलं?
नाही, अजून आहेत ना, आणखी 300 रुपये वाढले खताचे साहेब.
300 रुपये वाढले साहेब खताचे.
GST आहे की नाही?
आता याच्यामध्ये तुम्हाला 2-3 मुद्द्यावर साहेब काम करावं लागेल. हो हो हो.
तर ते जरा.